भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला रेशनच्या तांदळाच्या पिठापासून 2 वाटीच्या पिठापासून इथे ढेर सारे पापड झालेले आहेत, पाहू शकता. आणि किती छोटे छोटे पापड आहेत, पण तळल्यानंतर 1.5 पट होते, 2 पट फुलतात ते पापड. हे पहा, आणि तळल्यानंतर असे पापड दिसतात, पांढरे शुभ्र होतात, हलके फुलके, चवीला भन्नाट लागणारे. तर आपण त्यासाठी आता घेऊ 4 वाटी पाणी, कारण एका वाटीला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर 2 वाटी पिठाला 4 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर 2 वाटीचं दाखवते, तर 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता 1 चमचा पापडखार, पापडखार 2 वाटीला 1च चमचा वापरायचा आहे. मीठसुद्धा बघून घालायचं, पापडखारसुद्धा खारट असते. आणि पापडखार जर जास्त झाली तर पापड लाल होतात, लक्षात ठेवायचं. आता 1 वाटी झाली, आता घालू दुसरी वाटी. आणि मोदकाला जसं उकड काढतो आपण त्याप्रमाणेच आता ही उकड काढायची आहे. आता हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे पीठ आपल्याला, 1 मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. वरती आता झाकण ठेवू याच्यावरती. मी आता व्यवस्थित पापडखार वगैरे त्याला लागलेले आहे. वर झाकण ठेवून 1 मिनिटभर वापलं ना, पीठ चांगलं वापलं जातं आणि पापड व्यवस्थित येतात. आता झाकून घेऊ त्याच्यावरती. 1 मिनिट आता ह्याला झालेलं आहे. आता काढून घेऊ आणि आपण हाताने चेक करून घ्यायचं आहे. आता घेऊ चेक करून, त्याला शिजलं का बघूया, हातानेच कळतं ते शिजलं असेल तर. आता हे परफेक्ट शिजलेलं आहे. परातीमध्ये काढून घेऊ आणि गरम असतानाच हे गरम गरमच मळायचं आहे. जर हाताला आता चटके बसतात, जर तुम्हाला चटके बसत असतील तर ते एखाद्या वाटीनं किंवा तांब्यानंसुद्धा गसकटून घेऊ शकता. तर मी हातानंच मळलेलं आहे पहा. आणि असं पेपर ठेवायचा प्लॅस्टिकचा खाली आणि वरती, आणि मध्ये गोळा ठेवायचा. हलकासा असा दाब दिला ना त्या मशीनला, व्यवस्थित पापड पसरला जातो. हे पहा. आणि 1 मिनिटाच्या वर जर पापड पीठ शिजलं तर पापड व्यवस्थित येत नाहीत. पीठ 1च मिनिटभर शिजवून घ्या. आता हे करून घेऊ. आता सगळे असे पसरून घ्यायचे आहेत प्लॅस्टिकच्या कागदावरती. आणि खूप ऊन आहे, वरून डोक्यावरती ऊन लागतं आणि खाली पाय भाजतात, इतकं ऊन आहे. आता हेच पापड वाळलेले तळून दाखवते तुम्हाला. हे बघा, 1 पट पापड आणि 2 पट फुलला आणि एकदम खुसखुशीत होतात, चवीला एकदम मस्त लागतात. मग आपले मुरगुंड्या म्हणा किंवा किचया पापड म्हणा तयार आहेत. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.